नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, आपण पाहूया पुणे गुलटेकडी इथे आजचे म्हणजे 22 नोव्हेंबर 2024चे कांदा बाजारभाव आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत मध्य प्रदेशातील कांदा आवकची माहिती, दिल्ली आझादपूर, मुंबई, बँगलोर, सोलापूर, पिंपळगाव बसवंत, चांदवड, गुजरात इथे कांदा आवकची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. धन्यवाद. तर मित्रांनो आपण सुरुवात करूया पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी इथे आज जुने कांद्याचे 5 पेक्षा जास्त कांदा गाड्या तर नवीन कांद्याचे 45 पेक्षा जास्त कांदा, एकूण अंदाजा 50 पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक हे पुणे गुलटेकडी इथे आज दाखल झालेली आहे. तर नवीन कांद्याला 40 रुपये ते 50 रुपयेपर्यंत भाव निघालेला आहे, तर जुने कांद्याला 60 रुपये ते 70 रुपयेपर्यंत भाव आज पुणे गुलटेकडी इथे निघालेला आहे. तर मित्रांनो आपण पाहूया मध्य प्रदेशातील कांदा आवकची माहिती. तर इंदोर मंडी इथे आज जुने कांद्याचे 7,000 पेक्षा जास्त कांदा गोण्या तर नवीन कांद्याचे 43,000 पेक्षा जास्त कांदा गोण्यांची आवक हे आज इंदोर मंडी इथे दाखल झालेली आहे. तर मित्रांनो आज दिल्ली आझादपूर मंडी इथे आज 4 कांदा गाड्या आणि अलवरचे 37,000 कांदा गोण्यांची आवक आज दिल्ली आझादपूर मंडी इथे आज विक्रीसाठी आहे. तर मित्रांनो मुंबई बाजार समितीमध्ये 133 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो पिंपळगाव बसवंत मंडी इथे आज 55 कांदा वाहनांची आवक हे दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे 15 गाड्या तर नवीन लाल कांद्याचे 40 गाड्या. तर मित्रांनो चांदवड बाजार समिती इथे आज 180 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो बँगलोर मंडी इथे आज 364 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो सोलापूर मंडी इथे आज 325 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर गुजरात महुआ बाजार समितीमध्ये 27,000 नवीन लाल कांदा गोण्यांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो हे होते आजचे म्हणजे 22 नोव्हेंबर 2024चे कांदा आवक आणि बाजारभावाची माहिती. तर मित्रांनो आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असंच कांद्याच्या भावाबद्दल माहितीसाठी आपला चॅनल JUNNAR ONION EXPORTला subscribe करा. तुमच्या समोर बेल आयकॉन दिसते ते दाबा, जेणेकरून तुम्हाला कांदा संदर्भात देशातील सर्व माहिती तुमच्यापर्यंत घर बसल्या भेटतील. धन्यवाद. जय शिवराय.